ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. ओम दुम दुर्गाय नमः. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी तिसरा दिवस तिसरी माळ कोणत्या देवीची उपासना करावी, कोणता मंत्रजप करावा, काय लाभ होईल, तसेच विशेष उपाय व देवीची महती याबद्दल व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक करा व यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईबही करा. शारदीय नवरात्रीतील दिवस तिसरा म्हणजेच माळ तिसरी. या दिवशी चंद्रघंटा देवीचे स्वरूपाचे पूजन करावे. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. माळा आणि अग्नी आहे. देवीचे वाहन सिंह आहे. चंद्रघंटा देवीचा रंग सोन्यासारखा तेजस्वी आहे. देवीने लाल वस्त्र परिधान केले आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यक्रम करून सूर्याला अर्घ द्यावे. त्यानंतर देवीचे विधिवत पूजा अर्चना करावी. ही पूजा अर्चना करताना साधकाने राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करावे. या दिवशी देवीला शेवंती किंवा कृष्णकमळाचे फूल अर्पण करावे. देवीला शेवंतीचे फूल व कृष्णकमळाचे फूल खूप आवडते. तसेच नैवेद्य हा खीर किंवा बर्फीचा दाखवावा किंवा मधही अर्पण केला तरी चालेल. देवीची पूजा करून झाल्यानंतर पिंडज प्रवारारूढ नंडोपास्त्रकेयुर्ता प्रसाद तेनुते मध्य चंद्रघंटेती विच्युता या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम चंद्रघंटे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा किंवा जमेल तेवढा मंत्र जप करावा. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ पठण किंवा श्रवण केल्यास देवीचा कृपाशीर्वाद आपणास मिळतो. तरी आपल्या यूट्यूब चॅनलवर दुर्गा सप्तशती पाठ अपलोड आहेत, तरी ते ऐकावेत. अशा पद्धतीने पूजा अर्चना, मंत्रजप व पठण किंवा श्रवण केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होते. तसेच सप्तशती पाठ ऐकल्याने उपासकास यश, प्रगती, कीर्ती, मान सन्मान प्राप्त होतो. तरी आपण या दिवशी विशेष उपाय करून देवीकडून काय प्राप्त करून घेऊ शकतो ते पाहूयात. या दिवशी देवीला लाल रंगाची चुनरी अर्पण करावी व सुवासिनीचे सगळे साहित्य अर्पण करावे. याने माता प्रसन्न होऊन शुभ आशीर्वाद व देवीची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. तसेच घरात सुख, समाधान, ऐश्वर राहते. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.